नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर अतिशय महत्त्वाचा विषय जो संपूर्ण राज्यासाठी महत्त्वाचा आहे आणि विषय आहे आपले सरकार सेवा केंद्र, ज्यातून आपल्याला शासकीय कामासाठी असेल किंवा आपल्या इतर कामासाठी जे आवश्यक कागदपत्र असतात ते मिळण्याचं जे केंद्र आहे त्या पद्धतीनं आपण विविध दाखले मिळवतो. त्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा विषय आहे. सेतू कार्यालय असेल किंवा आपले सेवा केंद्र असेल, सी सेंटर असेल, तर ह्या माध्यमातून बेकायदेशीरपणे नियमबाह्य पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं चालवले जात आहेत. अशा पद्धतीची तक्रार आपण माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर संबंधित विभागाचे अधिकारी असतील, कार्यालय असेल, त्यांना आपण सतत पत्रव्यवहार करतोय. हे आपल्या अगोदरच्या लाईव्हमध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि आता या संदर्भात माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडून सुद्धा संबंधित विभागांना, त्यानंतर कलेक्टर यांच्याकडून संबंधित प्रांताधिकारी असतील, प्रांताधिकारी यांच्याकडून तहसीलदार असतील, या सर्वांना त्या पद्धतीनं सूचना देण्यात आल्या होत्या. त्यामध्ये अनेक प्रकारचे बदल होत गेले आणि चांगल्या पद्धतीने बदल होत गेले. परंतु ह्यातून एक काल शासन निर्णय आला आणि त्या शासन निर्णयामध्ये जे आपण लढाई करत होतो त्या लढाईला म्हणजे आपण जी लढाई करत होतो ती खरीच आवश्यक होती हे ह्यातून लक्षात येतं. म्हणून लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळेस आपण एखादी लढाई सुरू करतो त्या लढाईला व्यवस्थितरित्या जर आपण हँडल केलं, ते सातत्य ठेवलं, पाठपुरावा ठेवला आणि निस्वार्थपणे काम केलं तर 100% शासन सुद्धा त्याची दखल घेतं. आणि शासनाने हा जो शासन निर्णय काढलेला आहे तो चांगला आहे. परंतु ह्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की ती थोडीशी महत्त्वाची आहे की आपले सरकार सेवा केंद्राची संख्या दुप्पट करण्यास आणि सेवेचा दरात वाढ, म्हणजे सेवेचे दर आहेत त्यामध्ये वाढ करायची तथा घरपोच सेवा देण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. ह्या शासन परिपत्रकातून सांगितण्यात आलेलं आहे. कालचं शासन परिपत्रक आहे 24 जुलै 2025, राज्यातील आपले सरकार सेवा केंद्राबाबत सूचना, असं शासन परिपत्रकाचं विषय आहे. त्या संदर्भात आपले सेवा केंद्राच्या अनुषंगाने महालेखापाल, भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक कार्यालय यांनी त्यांच्या अहवालामध्ये, परीक्षणामध्ये आपले सरकार सेवांच्या कामगिरीबाबत काही त्रुटी उपस्थित केल्या असून त्या अनुषंगाने कार्यवाही करण्याचे सूचित केले आहे. त्यास अनुसरून हे परिपत्रक काढण्यात आले आहे. म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे त्रुटी उपस्थित केल्या आहेत. म्हणजे ज्यावेळेस परीक्षण झालं त्यावेळेस त्रुटी उपस्थित झाल्या, म्हणजे आपण जे पहिल्यापासून जे आपली लढाई होती, सेतू केंद्र असेल, आपले सरकार सेवा केंद्र असेल, सी सेंटर असेल किंवा महासेवा तुम्ही त्याला म्हणता, किंवा जे ग्रामपंचायत काळामध्ये त्याला आपण संग्राम केंद्र असं म्हणत होतो किंवा नागरिक सुविधा केंद्र, अशा पद्धतीची सेवा होत्या. तर त्यामध्ये शासन परिपत्रकामध्ये सुद्धा असं नमूद करण्यात आलेलं आहे की आपले सरकार सेवा केंद्रावरील सेवांबाबत शासन स्तरावर विविध तक्रार निवेदनं येत होती आणि त्यानुसार मग त्यांनी ते उपाययोजना केलेल्या आहेत. मग त्यामध्ये काय त्यांनी सांगितलेलं आहेत, काय उपाययोजना केल्या पाहिजेत. राज्यातील सर्व विभागीय आयुक्तांना सूचना देण्यात येत आहेत की त्यांच्या नियंत्रणाखालील सर्व जिल्ह्यामध्ये स्थित आपले सरकार सेवा केंद्राच्या कामगिरीचे वार्षिक गुणवत्ता निर्धारण जिल्हाधिकारी करीत आहेत, याची सुनिश्चिती करण्यासाठी योग्य सुधारणा उपाययोजना योजाव्यात असं विभागीय आयुक्तांना सांगितलेलं आहे. कलेक्टर साहेब जे त्यांचं जे नियंत्रण असतं जिल्ह्यातील सर्व सेवा केंद्रावरती, त्यांची गुणवत्ता वार्षिक करून कामगिरी करून त्या पद्धतीनं ते सुनिश्चित करण्याची जबाबदारी सर्व विभागीय आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली पाहिजे, त्यावर देखरेख केली पाहिजे. संदर्भ क्रमांक 1 म्हणजे नंतर त्यांना असं म्हणजे जिल्हाधिकारी कर्तव्य व जबाबदारी विहित केल्या आहेत, त्यानुसार आपले सरकार सेवा केंद्राच्या गुणवत्तेचे मूल्यांकन करून प्रत्येक वर्षी 31 जानेवारी पूर्वी अ, ब, क, ड श्रेणी निश्चित करण्यात यावे. म्हणजे मूल्यांकन केल्यानंतर कुठली सेवा केंद्र अ मध्ये येतात, कुठली ब मध्ये येतात, कुठली क, ड श्रेणीमध्ये त्यांची कामगिरी आहे ते निश्चित करावे. सेवा केंद्राचे मूल्यमापन करताना मूल्यमापन कालावधीत व्यवहाराची संख्या, किती प्रकारे पैसे आले गेले याची संख्या, सेवा विविधतेचे प्रकार व संख्या, कुठल्या सेवा दिल्या जातात, त्यांची संख्या किती होती, आतापर्यंत किती सेवा दिल्या गेल्या त्या विभागातील, नागरिकांची सौजन्याने वागणे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. जे महासेवा केंद्र जे रगीलपणाने वागतात, उद्धटपणाने वागतात, अरेरावी भाषा करतात, त्यासाठी महत्त्वाचं आहे. डिजिटल पेमेंटला प्राधान्य देणे, म्हणजे कॅश पेमेंट न करता डिजिटल पेमेंट, म्हणजे डिजिटल पेमेंट जे उत्पन्न दाखला काढताना सुद्धा त्यामध्ये डिजिटल पेमेंट ऑप्शन येतं, त्याचा वापर जास्त करणं, असे मुद्दे जिल्हाधिकारी यांनी विचारात घ्यावेत. 3 नंबरला नगरपंचायत स्तरावरील आपले सेवा केंद्राकडून, म्हणजे पूर्वीचे नाव नागरिक सुविधा केंद्र होतं त्याला, नागरिकांना उत्तम सेवा मिळवण्यासाठी योग्य धोरणात्मक उपाय करण्यासाठी आपले सेवा केंद्राच्या कामगिरीचे वार्षिक गुणवत्ता निर्धारण नगरपंचायत करीत आहे, याची सुनिश्चिती करण्यासाठी तसेच अर्ज प्रलंबित राहण्याच्या कारणांचा आढावा घेण्यासाठी नगरविकास विभागाने शासन स्तरावर माननीय महालेखापाल महाराष्ट्र राज्य यांच्या सूचनानुसार आवश्यक कारवाई करावी. त्याचबरोबर ग्रामपंचायत, चौथा पॉईंट, ग्रामपंचायत स्तरावरील आपले सेवा केंद्राकडून पूर्वीचे नाव संग्राम केंद्र नागरिकांना उत्तम सेवा मिळण्यासाठी योग्य सुधारात्मक उपाय करण्यासाठी आपले सरकार सेवा केंद्राच्या कामगिरीचे वार्षिक गुणवत्ता निर्धारण ग्रामपंचायतींनी करीत आहेत याची सुनिश्चित करण्यासाठी तसेच अर्ज प्रलंबित राहण्याच्या कारणाचा आढावा घेण्यासाठी ग्रामविकास विभागाने शासन स्तरावर महालेखापाल माननीय महालेखापाल महाराष्ट्र राज्य यांच्या सूचनानुसार आवश्यक कारवाई करावी. सेवासाठी शुल्क यासारखी आवश्यक माहिती व आपले सेवा केंद्राची सूची संकेतस्थळावर उपलब्ध केली आहे याची सुनिश्चिती प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी करावी. यासाठी आवश्यक ते मीडियाचा वापर करावा. म्हणजेच ह्या शासन निर्णयातून एक प्रकारे महासेवा केंद्रावरती देखरेख ठेवण्याचं, त्यांच्या व्यवहारावर, आर्थिक व्यवहारावर देखरेख ठेवण्याचं एक प्रकारचं चांगल्या पद्धतीनं परिपत्रक आहे. परंतु यामध्ये आपले सरकार सेवा केंद्राची संख्या दुप्पट करण्यास आणि सेवेच्या दरात वाढ करण्यास आणि तथा घरपोच सेवा मान्यता देण्यासाठी अशा पद्धतीचं म्हणजे आता जे आपण सेवा घेणार आहे त्यामध्ये पहिला दर होते दरवाढ होणार आहे. म्हणजे ह्यामध्ये ग्राहकाच्या नागरिकांच्या खिशाला आर्थिक झळ बसण्याची शक्यता यामधून निर्माण झालेली आहे. म्हणजे सेवा देताना एक लक्षात घेतलं पाहिजे, आपली तक्रार जी होती त्या तक्रारीमध्ये होती की जी फी आहे त्यापेक्षा जास्त अतिरिक्त फी लोकांकडून घेतली जात होती. कशा पद्धतीनं की त्यांना वेळ म्हणजे होत नाही, त्या लोकांना गरज असते मग ते होत नाही, मग ते लवकर झालं पाहिजे, त्यासाठी लोक काय करतात, कशाला हेल्पड करायला लावताय, लवकर होत असले त्याला थोडेफार पैसे घ्या, अशा पद्धतीची परिस्थिती तयार करायची. विनाकारण कागदला पुढं वेटिंगला ठेवायचा जेणेकरून लोकांना त्रास झाला पाहिजे आणि त्यातून लोकांनी म्हणलं पाहिजे की काय असेल ते तुमचे पैसे घ्या आणि ते करून देतो. अशा पद्धतीचं ह्या माध्यमातून आपल्याला लक्षात आलं पाहिजे. ही आपली जी लढाई आहे हे पुढे सुरू राहणार आहे, त्याबद्दल कुठलीही शंका मनात नाही माझ्या. फक्त जे अपडेट आलेले आहे ते मला तुम्हाला सांगणं काम होतं. आणि अशा पद्धतीने कुठं जरी तुम्हाला अतिरिक्त पैसे घेतले जात असतील तर तुम्ही संबंधित तहसीलदार असेल किंवा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक असतील त्या गावातील किंवा तलाठी असतील, मंडलाधिकारी असतील, त्याचबरोबर नगरपंचायत स्तरावरती मुख्याधिकारी असतील किंवा त्या ठिकाणी तलाठी मंडळ असेल तर तिथं तुम्ही तक्रार करू शकता. त्याचबरोबर तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, कलेक्टर कार्यालय असेल, जसं जसं शक्य असेल किंवा आयुक्त असतील, महानगरपालिकेच्या संदर्भात आयुक्त असतील तर तिथं ते विभागाचे अधिकारी असतील, ह्या पद्धतीनं आपण जेवढी फी आकारली जाते तेवढी बोर्डवर असेल तेवढी देण्याचा प्रयत्न करावा. जर तुम्हाला विनाकारण टाळाटाळ केली जात असेल तर त्याचा कालमर्यादा आहे, एवढ्या कालावधी ते दिलं पाहिजे. जर दिलं जात नसेल तर तुम्ही रिसर तक्रार करा आणि जोपर्यंत तुम्ही तक्रार करणार नाही, पुढे येणार नाही, तोपर्यंत अशा यंत्रणाला चाप बसणार नाही. हे पण त्यातलं शाश्वत सत्य आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आमच्यासारखे अनेक लोक कार्य करत असतात, सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय सामाजिक भान असणारे कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर पत्रकार असेल किंवा इतरचे लोक या पद्धतीनं लढाई लढतात. परंतु ज्या लोकांना त्याचा त्रास होतो ते लोक पुढे येत नसल्यामुळं त्यांनासुद्धा ते अडचणीचं काम होतं लढायला. त्यामुळे लोकांनी सुद्धा पुढं आलं पाहिजे. आणि जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक लोक माझ्या संपर्कात आहेत, ह्या संदर्भात काम करतात, ते संपर्क करतात, त्यांना माझं आव्हान आहे की आपण अजून ताकदीनं ह्या कामासाठी पुढे आलं पाहिजे. कलेक्टर ऑफिसकडून अशा पद्धतीची वार्षिक गुणवत्ता निर्धारण प्रणाली म्हणजे केली जाते का केंद्राची, किंवा त्या केंद्राचं मूल्यांकन केलं जातं का, अ ब क ड, त्याची माहिती घ्या आणि त्या माहितीच्या आधारे बघा की कशा पद्धतीने काम चाललं जातं किंवा नाही. आपण सुद्धा देखरेख केली पाहिजे. जास्तीत जास्त लोकांनी डिजिटल पेमेंटचा वापर करून कागदपत्राची जी काय आवश्यकता आहे ती कागदपत्र उपलब्ध करून घेतले पाहिजेत कॅश पेमेंट देण्यापेक्षा. जिथं तुम्ही महासेवेत जाता त्या महासेवे चालकाला म्हणायचं की डिजिटल पेमेंट थ्रू तुम्ही माझं पेमेंट करा म्हणायचं, म्हणजे ती आपल्या रेकॉर्ड राहतं आपण फी केलेली, पे केलेली, आणि इतर पैसे त्यानंतर देण्याची गरज नाही, कारण त्यातूनच त्या कमिशन त्या महासेवेला किंवा आपले सरकार सेवा केंद्र किंवा सेतूला किंवा CSCला मिळत असते, हे लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊ शकत नाही, पण जिथं आम्हाला शक्य आहे जाणं तिथं आम्ही जाऊन प्रत्यक्षात पाहणी करतो. त्यावेळेस जाणवलं तर आम्ही त्यांना सूचना करतो की तुम्ही असं करू नका, अन्यथा परत आम्हाला तक्रार देण्याशिवाय पर्याय राहणार नाही. ही बी एक भूमिका आपली असते की सूचना द्या, त्यांना पहिल्यांदा विनंती करा आणि जर त्यातून सुद्धा त्यांची सुधारणा होत असेल 100% तक्रारी देण्याशिवाय पर्याय राहत नाही, हे त्या माध्यमातून सांगतो. माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, 9403874885. तुम्ही व्हॉट्सअपला व्हॉट्सअप करू शकता, प्रत्येकाचे कॉल मी अटेंड करू शकत नाही. आणि जे जे लोक ह्यामध्ये काम करतात त्यांना माझं आव्हान आहे की आपण निस्वार्थपणे काम करण्यासाठी प्रयत्न करा. आणि जे एजंट लोक आहेत ते एजंट लोक लोकांना फसवून त्यांच्याकडून जादाचे पैसे घेऊन महासेवा केंद्राला हाताशी धरून हे सगळे करत आहेत. मंडल असतील, तलाठी असतील, त्याचबरोबर तहसील कार्यालयातील काही अधिकारी आहेत त्यांना हाताला धरून हे काम सुरू आहे, तर ते तात्काळ बंद करा, अन्यथा त्या गोष्टीसाठी आम्हाला कोणाला विचारायची गरज नाही, सूचना द्यायची गरज नाही. डायरेक्ट त्याचं स्टिंग ऑपरेशन केलं जाईल. त्यानंतर जर काही घटना घडल्या तर तो एजंट, तो संबंधित अधिकारी आणि जे कोण त्यामुळे जे दलाल असतील, एजंट असतील, जे हे लोकांकडून पैसे घेऊन काम करतात, अशा लोकांना सुद्धा माझी वॉर्निंग आहे की इथून पुढं तुम्ही या अधिकाऱ्यांना हाताला धरून, तलाठी मंडल अधिकारी असतील, तहसील किंवा तहसील कार्यालयाचे अधिकारी असतील आणि हाताला धरून तुम्ही जे काम करता, लोकांची आर्थिक फसवणूक करताय महासेवेला हाताला धरून, ते जर उघडस आलं तर 100% तुमच्यावर कारवाई करण्याशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही. तुम्हाला सूचना दिली जाणार नाही, तुमचं स्टिंग ऑपरेशन केलं जाईल आणि त्यानंतर होणाऱ्या नुकसानाला तुम्ही जबाबदार असाल. या माध्यमातून सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.